असं आहे आदरणीय दादांना की आदरणीय दादा, बी टीम हा विषय आपण मला सांगू नका, कारण मी पंढरपूर मंगळवेढामध्ये काम करत असताना महायुतीला प्रचंड विरोध कोणी केला तर ती दिलीप धोत्रेंनी केलेला आहे. पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत दिलीप धोत्रे महायुतीला विरोध करतोय. मग महायुतीचे आजी आमदार असतील किंवा माजी आमदार असतील, त्यांना त्यांनी काय काय जी चुकीची कामं केली त्या पद्धतीने मी त्यांना विरोध करत गेलो आहे. आणि जर मग मी बी टीम असेल तर अख्ख्या विठ्ठल परिवाराची सगळी जनता, सगळी इथली नेते मंडळी माझ्याबरोबर कशी होती, मी काय काम करत होतो, ज्या काय निवडणुका झाल्यात मग महायुतीबरोबर कोणी संधान साधलं. मी पंढरपूरचं बोलतोय, आता विषय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा आहे, तर मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघापुरतंच मी आता या ठिकाणी बोलतोय की मग या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी कधी या महायुतीच्या लोकांबरोबर कधी गेलो, कधी दिसलो, कधी मी त्यांच्या काही गोष्टी ऐकल्या, कारण मी प्रत्येक वेळेस त्यांना विरोध करत गेलो आणि विठ्ठल परिवारातली सगळी लोकं या ठिकाणी माझ्याबरोबर होती. मी कधी कुठली समविचारी आघाडी केलेली नाही, मी कधी त्यांच्याबरोबर बसलेलो नाही. मी जे काय करत गेलो ते अहो भारत नाना भालके आपले दैवत आमदार साहेब, त्यांचा चेहरा आक्रमक रूप, पंढरपूर शहरासाठी काम करणारी त्यांची हिंमत ताकद, या मतदारसंघात काम करण्यासाठी त्यांची असलेली हिंमत ताकद, गोरगरिबा लोकांबरोबर त्यांचा असलेला अप्रोच, गरीबातला गरीब माणूस असू दे किंवा श्रीमंतातला श्रीमंत माणूस असू असू दे, त्यांच्या अडवण अडचणी सोडवण्याची त्यांची ताकद, त्याच विचाराने मी काम करतोय, त्याच आक्रमकतेने मी काम करतोय. आणि भारत नानांनी ज्यावेळेस कधी कुठं विचाराची कोणाबरोबर तडजोड केली नाही, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी कधी विचाराची तडजोड, एकदा जरी मी विचाराची तडजोड केलेली असेल पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये काम करत असताना, तर मी राजकारण करणार नाही. मला एकदा दाखवून द्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.